कसं चाललंय मग हे काम मॅडम काम चालू आहे चांगलं ठीक आहे चालेल आणि इथे सगळं कंपाऊंड करून ठेवा कारण ही जागा बंद आहे माहिती ना मा हो मॅडम कर्मचाऱ्यांना सूचना दिली ठीक आहे आणि कुठली जागा वगैरे राहिली काय नीट बघून घ्या कोणी काही केली जबरदस्ती केली तर मग कळवा आपण त्यावर केस वगैरे करून टाकू शकतो चल ठीक आहे ठीक आहे बाकी अजून बाकी नाही काय फक्त कंपाऊंड वगैरे करून घेऊ आणि यस ठीक आहे चालेल मग बरं हे बघा आजच्या आज सगळं मोजबाप घ्या त्या लोकांना बोलून घ्या आणि सगळं किती तार लागते किती नाही ते बघून घ्या ठीक आहे आणि हे काम आजच झालं पाहिजे नमस्कार नमस्कार मॅडम बोला काय तुम्हाल सोडून का? तुम्हाला किती वेळा सांगायचं गाड्या सोडणं म्हणजे हे काय साधं काम आहे का साधं काय म्हणजे सगळं आहे ना पण तुम्हाला सांगितलं ना जी फाईन बोललेली ती भरा आणि घेऊन जा बाकीच्या पण गाड तुम्ही मलाच का टार्गेट केलंय हे बघा तुमचं नाव आमच्या हिटलिस्टला आहे आणि टॉपवरच तुमचं आहे कारण सगळ्यात जास्त तुमचीच क्राईम झालेली काय असून दे दहा पाच रुपये घ्यायचं असं पण तुम्हाला किती पगार भेटतोय आणि जी ती पण सरकारला जाणार इमानदारच होते आणि इथून पुढे इमानदारच राहणार आहे पैशाची लालच मला नका इमानदारी कुठपर्यंत असते मॅडम कुठे टिकवता मी माझी टिकूनच ठेवणार आहे तुम्हाला चांगल्या बोलून बघतोय वाकडाची चिरा नका लावू नाहीतर काय करणार आहे धमकी देत आहे का मला तुमचा मुलगा कोणत्या शाळेत जातो तुमचा नवरा काय करतो कुठे जातो सगळं माहिती तसा विचार केला तर त्यांना माझ्या पद्धतीने हे करायला दोन मिनटं लागायचं तर अच्छा आणि तुम्ही पण इकडे इकडे प्रवास करतात तुम्हाला माहिती मग एखाद्या गुंडाची कसं असतं ती नाही ठीक आहे ना चालतंय म्हणजे तुम्ही मला धमकी देत आहे हा धमकीच समजा पण मी तुझ्या नाही फुकाटल्या आणि धमक्याला मी मीने घाबरत ठीक वरच्या वरच्या नाही जो धमक्या प्रत्यक्षात घडून दाखवीन ना तुम्हाला काय आहे कर हे बघा जे करायचं ते तू कर बर झालं तुम्हाला सांगितलं कारण आता इथून पुढे त्यांना थोडी जरी खर्च काही जर झालं ना तर डायरेक्ट तू आतमध्ये मी तुम्ही ती हा हा ना मी पण बघते ना काय करतोय तुम काय नाही करीत कारण इथपर्यंत मी जे पोचले ना मला माहिती मी काय कष्ट केले ना मी पण काही पैसे तोडून नाही पोहोचलो मी आपण कष्टच केलंय जेवढं तुमचं ही ना त्याच्यापेक्षा कित तरी तालुक्यात माझा धबधबा आहे ही विसरू नका असू दे दबदबा तुझ्या या ना फुकाटच्या धमक्याला मी घाबरायला रिकामी नाही चार दिवस चार दिवसाचा टाइम देतो चार दिवसाच्या आत जर गाड्या माझ्या सुटल्या नाहीत तर जी होईल त्याला तुम्ही स्वतः जाऊ दर बाबा हे धमकी ना मला देऊ नको तुला एकदाच सांगितलं मी चार दिवस तुमच्या सेक्रेटरीला पण सांगा चार दिवसाच्या आत माझ्या गाड्या माझ्या दारात उभ्या पाहिजेत नाही तर मग मी काय आणि तुम्ही काय हे तुम्हाला दाखवितो फाईन भर आणि मग घेऊन जा तू आहे ना मॅडम च्या भाषेमध्ये बोलू नकोस हे रामदेव दादा तू तर बोलूच नको चार दिवसाच्या आत ह्याला गाड्या घरी पोच करायला हवा नाही तर काय होईल ना ते दो गजन तुम्ही तुम्हाला कळन काय होता काय नाही मी पण माझ्या नावाच्या पुढे माझं आडनाव लावणार नाही त्याला लावा गाड्या माझ्या गाड्याच्या कामाला लागा आताच तुला लाग सांगितलंय फाईन भर आणि मग बघ चला किरकुल गोंडा या चला।